बातमी नागपूरची आहे. नागपुरात ॲल्युमिनियम कंपनीत स्फोट झालेला आहे. या स्फोटाच्या घटनेत 7 ते 8 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. जखमींना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. ॲल्युमिनियम फॉइलची ही कंपनी होती आणि या कंपनीला आग लागलेली आहे. ही आग हाताबाहेर गेली, नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. तसंच नागपूर उमरेड MIDC परिसरातली ही घटना आहे. हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, काय कारण सांगण्यात येत आहे आगीचं?
कारण जे आहे ते समोर आलेलं नाही आहे, स्पष्ट झालेलं नाही आहे. मात्र जी आग लागली आहे त्यामध्ये जे 7 ते 8 जण जे जखमी झालेले आहेत ते गंभीर जे आहे ते भाजले गेलेले आहेत, गंभीररित्या ते जखमी झालेले आहेत आणि त्यामुळे जे आहे त्यांना तात्काळ रुग्णालयात जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. ही जी आहे प्राथमिक माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. मात्र सध्या घटनास्थळी जे आहे अग्निशमन दलाचे जे पथक आहे ते तात्काळ पोहोचलेले आहेत, ही माहिती देखील प्राप्त झालेली आहे. आणि नागपूरमधील उमरेड मधल्या MIDC परिसरात जे आहे हा स्फोट झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. स्नेहा,
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल हितेश. तर आपण पाहतोय नागपूरमध्ये ॲल्युमिनियम फॅक्टरीला आग लागलेली आहे.